महाराष्ट्र राज्यातील ठळक बातम्या पाहण्यासाठी चॅनल आत्ताच सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक व शेअर करा. धन्यवाद. पाकिस्तानशी लढताना मुंबईतील जवानाला वीरमरण, कुटुंबीयांना अश्रू अनावर. पुष्कर सिंह धामी यांनी घेतली नितीन गडकरींची भेट. पुणे बँगलोर राष्ट्रीय महामार्ग व कराड उड्डाणपुलाचे काम करणाऱ्या डीपी जैन कंपनी, धोंडेवाडी फाटा, तालुका कराड येथील कास्टिंग यार्डमधील साहित्याला गुरुवारी सकाळी 11:30 वाजण्याच्या सुमारास आग लागली. या आगीत यार्डमध्ये असलेले पाईप व अन्य साहित्य जळून खाक झाले. अग्निशामक दल जवानांच्या अथक प्रयत्नांनंतर आग आटोक्यात आणण्यात आली. सातारा जिल्ह्यात गुन्ह्यात वापरलेल्या दोन गाड्या पोलिसांनी घेतल्या ताब्यात. गाळमुक्त धरण गाळयुक्त शिवार ला शेतकऱ्यांचा उदंड प्रतिसाद. बीड येथे झालेल्या एका लग्नात वधूवरांनी ऑपरेशन सिंदूरबद्दल आभार मानले तसेच पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या फोटोवर दुधाचा अभिषेक केला. देशाचे अमर योद्धा महाराणा प्रताप यांच्या जयंतीनिमित्त त्यांना विनम्र अभिवादन. भारतमातेला समर्पित त्यांचे वीर जीवन देशवासियांना नेहमीच प्रेरणा देत राहील, असे पंतप्रधान मोदींकडून महाराणा प्रताप यांना विनम्र अभिवादन. सायबर गुन्ह्यांच्या तक्रारीसाठी एआय आधारित चॅटबॉट. भारत-पाकिस्तान तणावाच्या पार्श्वभूमीवर सीआरपीएफची मोठी कारवाई. गुजरात गृहनिर्माण विभागात 824 पदांसाठी भरती. पाकिस्तानी सैन्याने भारतावर केलेल्या हल्ल्यात एका माजी सैनिकाला आपला जीव गमवावा लागला. जम्मू आणि काश्मीरमधील पुंछ आणि राजौरी जिल्ह्याच्या सीमावर्ती भागात काल पहाटे पाकिस्तानने केलेल्या शेल हल्ल्यात दोन विद्यार्थ्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. भुईंज येथील कृष्णा नदीपात्रावर असणाऱ्या पुलावरून काल रात्री एक कंटेनर कोसळता कोसळता वाचला. या पुलाखाली बांधकाम करणारे व मद्यधुंद अवस्थेत करणारे लोक होते. युवकांनी प्रसंगावधान राखत वेळीच मदतकार्य राबवल्याने मोठा अनर्थ टळला. राष्ट्राच्या अभिमानासाठी जीवाची बाजी लावणाऱ्या योद्ध्यांना सलाम. भारत-पाकिस्तान युद्धामुळे आयपीएल 2025 स्थगित केले आहे. प्रत्येक क्षणाबरोबर, घेतलेल्या प्रत्येक निर्णयाबरोबर मला आपल्या भारतीय सैन्याचा, भारतीय वायुसेनेचा आणि भारतीय नौदलाचा खूप अभिमान वाटतो. हिटमॅन रोहित शर्माने एक्सवर पोस्ट केली आहे. श्रीलंकेत लष्कराचे हेलिकॉप्टर कोसळले, सहा सैनिकांचा दुर्दैवी मृत्यू.
जम्मू काश्मीरमधील बारामुल्ला जिल्ह्यातील उरी सेक्टरमधील पाकिस्तानी सैनिकांनी पुन्हा एकदा गोळीबार केला. सोबतच उरी सेक्टरमध्ये सायरन वाजले आहेत. गोहल्लान परिसरात पाकिस्तानने गोळीबार केला. दिवस मावळताच पाकिस्तानने कुरापती करायला सुरुवात केली आहे. पुण्यात शिकत असलेल्या एका तरुणीने तिच्या इन्स्टावर पाकिस्तान समर्थनार्थ पोस्ट लिहिली. पाकिस्तान जिंदाबाद घोषणा लिहिली आहे. काल ऑपरेशन सिंदूर पार पडल्यानंतर सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री शंभूराजे देसाई यांनी संपूर्ण प्रशासकीय विभागातील यंत्रणेला अलर्ट राहण्याचे आदेश दिले आहेत. यावेळी पालकमंत्री शंभूराजे देसाई यांना अजित पवार व शरद पवार एकत्र येतील का, याबाबत विचारले असता शंभूराजे देसाई म्हणाले, मी अजून त्यांच्या कुंडलीचा अभ्यास केलेला नाही.